महालक्ष्मी उद्यानातील खेळण्यांची झाली दुरावस्था मनसेचे नितीन भुतारे यांची महानगरपालिका प्रशासनावर टीका अहमदनगर महापालिकेच्या मालकीच्या अहमदनगर शहरामध्ये मोजकेच उद्यान असून या उद्यानापैकी एक असलेल्या बालिकासम रोड ताठेमाळा या ठिकाणी असलेले महालक्ष्मी उद्यानातील खेळण्यांची अवस्था अत्यंत दयनीय झालेली असून लहान मुले या खेळणीवर खेळताना जखमी होण्याची शक्यता आहे त्यामुळे लहान मुलांच्या जीविताला धोका आहे परंतु महापालिका आणि ठेकेदार संस्था फक्त तिकीट घेऊन पैसे कमवण्यामध्ये व्यस्त आहे या खेळण्यांची देखभाल दुरुस्ती करण्यामध्ये महापालिका किंवा ठेकेदाराला कोणताही रस दिसत नाही नागरिकांच्या जीवाशी महापालिका आणि ठेकेदार खेळते का असा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सचिव नितीन भुतारे यांनी म्हटलंय लवकरात लवकर या खेळण्यांची दुरुस्ती झाली नाही तर मनसेच्या वतीने या उद्यानाला टाळं लावण्यात येईल असा इशारा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सचिव नितीन भुतारे यांनी दिला अहमदनगर अहमदनगर महानगरपालिकेचं जे भुतकळी भागात महालक्ष्मी उद्यान आहे त्या ठिकाणी काही नागरिकांचे मला फोन आले त्यांनी सांगितलं की इथल्या काही घसरगुंड्या आहेत काही खेळण्या आहेत त्या लहान मुलांना खेळण्या यो, योग्य नाही मी समक्ष आल्यावर पाणी केली पाहिलं तर खेळण्यायोग्य तर सोडाच परंतु लहान मुलांच्या जीवाला धोकादायक अशा खेळण्या आहेत त्याच्याहून घसरगुंडेहून हुं जर क्वचित कधी एखादा जर तो आम्ही आत्ता दाखवलं की अक्षरशः पत्रे निघतात त्याचे तो जर पत्रा लहान मुलाला कुठं तरी घुसला तर लहान मुलं जखमी होण्याची शक्यता आहे त्याच्यामुळं अशा प्रकारे जर महानगरपालिका उद्यानं चालवत असेल चालवायला देत असेल तर महापौर काय झोपलेत काय शहराचे लोकप्रतिनिधी काय करतात म्हणजे हा अनेक प्रश्न या ठिकाणी निर्माण होते उगाच काहीतरी इकडं तिकडं आपले वक्तव्य करायचे याच्या याला टीका करायची त्याला टीका करायची आज लहान मुलं नागरिक या ठिकाणी मनोरंजनासाठी येतात त्या ठिकाण जर तुम्ही नीट सांभाळत नसतील तर तुमची सत्ता भोगून उपयोग काय असा सवाल या ठिकाणी आहे दोन दिवसात जर दोन दिवसात जर हे उद्यान व्यवस्थित झालं नाही तर हे मी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आंदोलन करन नाहीतर या उद्यानाला ना टाळं टोकल्याशिवाय राहणार महापौरांना निधी कोणत्या ठिकाणी द्यायचा आणि कशासाठी द्यायचा हे समजत नाही त्याच्यामुळं काय विकास करायचा हे जर लक्षात असतं तर आज नगर कुठल्या कुठं गेला असतं त्याच्यामुळं लहान मुलांकडे जर लक्ष नसेल तर महापौरांनी खुर्चीवर बसणंसुद्धा योग्य नाही